12 मुल्कों की पुलिस उसे ढूंढ रही है और इस बार वो बच नहीं पाएगा. आरोपी पाताळात जाऊन जरी लपला तरी शोधून काढू. हे डायलॉग चित्रपटातले असले तरी पोलीस प्रशासन आणि CID यंत्रणांसाठी वगैरे वापरले जातात. पण सध्या या डायलॉग पुढे पोलीस यंत्रणा फेल ठरली आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. कारण मस्साजोग प्रकरणाला आता 3 महिने पूर्ण होऊन सुद्धा आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. ही खरं तर आश्चर्याची बाब वाटते, कारण आरोपी फक्त एकच, पण त्यासाठी सगळ्या यंत्रणा कामाला लागल्या आहेत. ना तो देशाच्या बाहेर जाऊ शकत, ना सीमा ओलांडू शकत, तरीही तो सापडत नाहीच, तरीही तो सापडत नाही. बरं, त्याला मारून टाकलं का? पुरावे मिटवण्यासाठी कदाचित मारलंही असेल तर त्याची बॉडीही सापडत नाही. त्यामुळं कृष्णा आंधळे कुठे आहे हा प्रश्न सर्वांना सतावतो आहे. मात्र या सगळ्या शक्यता फेल ठरवतानाच एक अशी शक्यता उगवते, ती खरंच या संपूर्ण प्रकरणात गेम चेंजर ठरू शकते का? तो मुद्दा म्हणजे कृष्णा आंधळे माफीचा साक्षीदार होऊ शकतो. तो कसा, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू. असंच होत राहिलं तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल त्याला आडवा करावाच लागेल. कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल, असा आदेशच walmik karad यांनी दिला होता. आणि यानंतर खंडणीच्या आड आलेल्या Santosh Deshmukh यांना वाल्मिक कराडच्या गुंडांनी संपवलं आणि मस्साजोग हत्या प्रकरण घडलं. या प्रकरणातील अगदी सगळे आरोपी सापडले, मात्र फक्त कृष्णा आंधळे सापडू शकलेला नाही आणि त्याच्याशिवाय या केसचा अंतिम निकाल सुद्धा लागत नाही. तब्बल 3 महिने एखादा आरोपी सापडायला पुरेसे आहेत, पण त्याचा साधा सुगावा देखील लागू नये ही गोष्ट जरा न पटणारी आहे. पण 3 महिन्यानंतर आता जेव्हा या केसकडं आपण बघितलं आणि केसची आलेली चार्जशीट बघितली तर CIDने संतोष देशमुखांच्या हत्येचा तपास करत 1400 पानांचं आरोपपत्र दाखल केलं आहे. या आरोपपत्रातून अनेक खळबळजनक खुलासे करण्यात आले असून walmik karad हाच मुख्य मास्टरमाइंड असल्याचा दावा केला आहे. दरम्यान या आरोपपत्रातून सिद्धार्थ सोनवणे या आरोपीचे नाव कमी करण्यात आले आहे. सोनवणेने देशमुख यांचे लोकेशन इतरांना पुरवले होते. 9 डिसेंबर रोजी Santosh Deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं. त्या दिवशी Santosh Deshmukh हे केजहून मस्साजोगल्या दिशेने निघाले. सिद्धार्थ सोनवणे सुदर्शन घुलेला सांगितलं होतं. Santosh Deshmukh यांचे लोकेशन दिल्याच्या आरोपाखाली सिद्धार्थ सोनवणेला ताब्यात घेण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर त्याच्या विरोधात कुठलेही सबळ पुरावे नाहीत या कारणाने त्यांना सोडण्यात आलं. त्यामुळं सोनवणे हा माफीचा साक्षीदार होऊ शकतो अशी चर्चा आहे. आता ही गोष्ट इथे सांगण्याचं कारण हेच की आंधळेबाबत सुद्धा हीच चर्चा होऊ लागली आहे. याचं उत्तर काही प्रमाणात चार्जशीटमध्ये सापडतं. बघा, 8 ऑक्टोबर 2024 रोजी आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचे जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे यांना परळीमध्ये walmik karad यांच्या कार्यालयात बोलावून 2 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली. त्यानंतर 29 नोव्हेंबर 2024 रोजी वाल्मिक कराडने फोन करून प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांना काम बंद करण्याची धमकी दिली. त्याच दिवशी सुदर्शन घुलेने कंपनीत जाऊन कराडच्या मागण्या पूर्ण करण्यास सांगितले. त्याच दिवशी केज येथील विष्णू चाटेच्या कार्यालयात walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांनी खंडणीसाठी काय करावे यावर चर्चा केली.
त्यानंतर 6 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुले आणि साथीदारांनी कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली आणि रुपये 2 कोटी देण्याचा दबाव टाकला. त्यातच मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांनी कंपनी बंद करू नका असं सांगितलं असता त्यांना ठार मारण्याची धमकी देण्यात आली. विष्णू चाटेही त्यांना वारंवार फोन करून दबाव टाकला. विष्णू चाटेने देखील त्यांना वारंवार फोन करून दबाव टाकला. म्हणूनच त्यांची सुपारी देण्याचा कट रचला गेला. 8 डिसेंबर 2024 रोजी नांदूर फाटा येथील हॉटेल तिरंगा येथे बैठक घेऊन सरपंच देशमुख यांना कायमचा धडा शिकवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3:22 उमरी टोलनाका येथे Santosh Deshmukh यांचे अपहरण करण्यात आले. त्यांना चिंचोली टाकळी शिव येथे नेऊन निर्घृण मारहाण करण्यात आली आणि हत्या केली आणि संध्याकाळी 6:30 वाजता त्यांचे प्रेत दैठणा फाटा येथे फेकून आरोपी पसार झाले. गुप्त साथीदारांच्या जबाबावरून आणि पूर्वीच्या गुन्ह्यांच्या तपासणीतून सुदर्शन घुले हा असंघटित गुन्हेगारी टोळी चालवत असल्याचं निष्पन्न झाले. त्यामुळे गुन्हा क्रमांक 637/2024 अन्वये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मकोका 1999 अंतर्गत कलमे लावण्यात आली. आता या एकूण प्रकरणात चार्जशीटच्या घटनांमध्ये कृष्णा आंधळेचा हत्यारा म्हणून उल्लेख दिसून येत नाही. त्याचा आरोपींमध्ये उल्लेख असून त्याच्या नावापुढे फरार असं लिहिण्यात आलंय. मात्र या प्रकरणाच्या सुरुवातीला कृष्णा आंधळे जितका फ्रेममध्ये दिसत होता तितकाच तो आता बाजूला झालेला दिसतो आहे. म्हणूनच त्याला ठरवून बाजूला ठेवलं जात आहे का, हा देखील एक प्रश्न उपस्थित होतो. कारण या चार्जशीटमध्ये फरार व्यतिरिक्त सध्या कृष्णा आंधळेचा उल्लेख तर आढळत नाहीच, शिवाय Santosh Deshmukh यांच्या हत्येचे जे काही फोटो समोर आले त्यामध्ये सुद्धा कृष्णा आंधळेचा विशेष उल्लेख दिसत नाही. त्यामुळं कृष्णा आंधळेला ठरवून साईड कॉर्नर केलं जात आहे का, असे प्रश्न उपस्थित होतात. कारण कृष्णा आंधळे हा सराईत गुन्हेगार आहे. याआधी सुद्धा त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे बीड पोलिसांना तो कुठे असू शकतो याचा साधारण अंदाज असू शकतो, तरीही तो सापडत नाही. म्हणून त्याला कोणी वाचवतंय का असाही एक प्रश्न येतो. आता असं का केलं जात असावं, तर अर्थात यामागे माफीचा साक्षीदार हे एकमेव कारण असू शकतं. कृष्णा आंधळे याचं शेवटचं लोकेशन हे गिरनारचं होतं. त्यानंतर त्याचा कुठेच तपास लागलेला नाही. कृष्णा आंधळे अद्यापही कुठेच सापडत नाही ना कुठे आढळून आला नाही. त्यामुळं कदाचित तो कुठेतरी सीआयडीच्या नजरकैदेत असेल का आणि योग्य वेळी त्याला बाहेर आणलं जाऊ शकतं का, अशाही चर्चा सध्या रंगायला सुरुवात झाली आहे. बाकी खरं कारण आता सीआयडीलाच ठाऊक. मात्र असं जर का असेल तर walmik karad आणि त्याच्या सगळ्या टोळीसाठी हा खूप मोठा सबळ पुरावा ठरू शकतो. या धनंजय मुंडे यांचाही संबंध आहे का हे देखील समोर येऊ शकतं. त्यामुळं सद्यस्थितीतला कृष्णा आंधळेचा पत्ता मिळणं ही गोष्ट या केससाठी खूप महत्त्वाची आहे आणि हा या केसचा शेवटही असू शकतो किंवा नव्या वादाची सुरुवात सुद्धा. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? कृष्णा आंधळे हा खरंच पोलिसांच्या नजरकैदेत असू शकतो का? तो माफीचा साक्षीदार म्हणून अगदी वेळेवर समोर येणार का? हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.